क्लिअर येत नाही ना.
लांब.
हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा आठवी. हेरंबा गणनायका गजमुखा, कुर्या सदा मङ्गलं. वधूवर्योः शुभं भवतु. सावधान. शुभगोरज लग्न. सावधान सावधान. या कुन्दे तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणा वरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्मा सुतशङ्करः प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती कुर्या सदा मङ्गलं. वधूवर्योः शुभं भवतु. सावधान. शुभगोरज लग्न. सावधान. अंतरपट बाजूला करा. वधूच्या हातामध्ये आरतीचं ताट द्यायचं आहे. शुभं भवतु. सावधान.
कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललिता कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मंगलं। वधूवर्योः शुभं भवतु। सावधान। वधूवरांच्या हातामध्ये वरमाला द्यायची आहे. लग्न लागल्यावरती अगोदर वधूने हार घालायचा आहे, त्यानंतर नवरदेवांनी हार घालायचा आहे. वधूवर्योः शुभं भवतु। सावधान। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतियज्ञभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। शुभं भवतु। सावधान। कुलस्वामिनी चिंतन सावधान। उमामहेश्वर चिंतन सावधान। वराडी वाजंत्री सावध चित्त सावधान। आलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती आहे की लग्न लागल्यावरती सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव।